बाळापूर तालुक्यात कसुरा रोड परिसरात आढळलेल्या बिबट्याच्या पिल्लाला अखेर आईचा आधार मिळाला आहे. वन विभागाच्या शास्त्रशुद्ध आणि संवेदनशील कार्यवाहीमुळे बिबट मादी स्वतः येऊन पिल्लाला घेऊन जंगलात निघून गेली. बाळापूर तालुक्यातील कसुरा रोड परिसरात आढळलेल्या बिबट्याच्या पिल्ल्याच्या घटनेने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र या प्रकरणाला वन विभागाच्या तत्पर आणि संवेदनशील कार्यवाहीमुळे सुखद कलाटणी मिळाली आहे. 17 डिसेंबर 2025 रोजी गजानन महाराज मंदिराजवळील पेट्रोल पंपासमोर रस्त्यावर बिबट्याचे पिल्लू आढळून आले. ही बाब निमकर्दा येथील रहिवासी सुभाष भास्कर खेडकर यांनी तात्काळ वन विभागाला कळवली. माहिती मिळताच वनपाल GP Gaikwad व त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत पिल्लाला सुरक्षित ताब्यात घेतले. वाहन चालक आणि नागरिकांची सुरक्षितता लक्षात घेऊन पिल्लाला सिंधी कॅम्प येथील वनपरिक्षेत्र कार्यालयात आणण्यात आले. पशुवैद्यकीय तपासणीनंतर पिल्लाला निगराणीखाली ठेवत बिबट मादीचा शोध सुरू ठेवण्यात आला. अखेर शुक्रवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास नियोजनबद्ध पद्धतीने पिल्लाला पुन्हा त्या परिसरात सोडण्यात आले. काही वेळातच पिल्लाच्या हाकेने बिबट मादी घटनास्थळी आली आणि पिल्लाला घेऊन जंगलाच्या दिशेने निघून गेली. या यशस्वी प्रयत्नामुळे मानवी वन्यजीव संघर्ष टळला असून वनविभागाच्या कार्याचे नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात कौतुक केले जात आहे.